C Marathi, चर्चाही होणारच.
चंदगड तालुक्यातील कानडी येथील शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीचा पाईक व चंदगड तालुक्यातील प्रसिद्ध गायक श्रीपती कांबळे यांचं नुकतंच आकस्मिक निधन झालं. सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबात जन्मलेल्या श्रीपती मुळातच हुशार होता. 12वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण करून उदरनिर्वाहासाठी बँजो पार्टीत गायकाचं काम करत असे. पुढे शिव फुले शाहू आंबेडकर यांच्यावरील पोवाडे तसेच सामाजिक कौटुंबिक विषयावर स्वचरित गाणी म्हणून तालुक्यातील रसिकांना मंत्रमुग्ध करणारा गायक श्रीपती कांबळे आज काळाच्या पडद्याआड गेल्यानं तालुक्यातील सामाजिक चळवळीचं मोठं नुकसान झालं आहे. श्रीपती कांबळे यांच्या मागे मोठा मुलगा तेजस वय 20 वर्ष, लहान मुलगा साहिल वय 15 वर्ष व पत्नी असा परिवार आहे. दोन्ही मुलं लहानपणापासूनच विकलांग आहे. ती कायम अंथरुणावर झोपून असतात. तर पत्नीची देखील प्रकृती अधूनमधून बिघडत असल्यानं श्रीपती कांबळे यांच्या कुटुंबावर मोठा आघात झाला. सध्या त्यांच्या कुटुंबाला आधार देणं आवश्यक असल्यानं समाजातील नागरिकांनी सामाजिक बांधिलकी मानून सहकार्य करावं, तसेच शासनाने देखील श्रीपती कांबळे यांच्या कुटुंबाची पाहणी करून सर्वतोपरी मदत करण्याची मागणी तालुक्यातून होते. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.